नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. एक्सपोर्टचं काम करत असताना 100% हार्वेस्टिंग, वजन, लस्टर कसं मिळवता आलं त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. सुधाकर व्हरायटीमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी हार्वेस्टिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी वजन काटा मुद्दामून मी ठेवला आहे की जेणेकरून एका बंचचं वजन आपल्याला कुठपर्यंत मिळू शकतं आणि 100% हार्वेस्टिंग आपण कसं करू शकतो आणि अंतिम टप्प्यात येणाऱ्या ज्या शुगरच्या अडचणी त्या दूर कशा करता येईल त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना काल देखील तुम्ही व्हिडिओ बघितला, काल परवा 1 जानेवारी ते 16 जानेवारी पर्यंत नवीन जे शेतकरी बांधव इच्छुक आहेत त्यांच्यासाठी खास आकर्षण किंवा सुविधा किंवा ऑफर ज्याला आपण म्हणतो ती 16 जानेवारी पर्यंत प्लॉट रजिस्टर करण्यासाठी आपण ठेवलेली आहे. त्यानंतर जे जुने शेतकरी आहेत तेच शेतकरी रिपीट प्लॉट रजिस्टर करू शकतात. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर आपल्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नाव कैलास राधू कासर, राहणार मालसने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
Mobile number 8459471424.
आपला सुधाकर व्हरायटीचा प्लॉट आहे. आपलं गेल्या 2 दिवसापासून हार्वेस्टिंग सुरू आहे. एकंदरीत इथून मागचा आणि या वर्षाचा डॉक्टर Kisan बरोबरचा अनुभव काय वाटतो तुम्हाला?
अनुभव म्हणजे असं खूप वेगळा असा अनुभव आला आहे, कारण दरवर्षी म्हणजे असं लस्टर आणि फुगवण. आता तुम्ही जर साईज जर बघितली डायरेक्ट 20 प्लस साईज आहे समजा, 20 किंवा 22 प्लस साईज आहे काही काही गडांची असं आहे.
हो, 20 प्लस साईज आणि 110 दिवसाला हार्वेस्टिंग आपण.
आणि लस्टर आणि 12 सप्टेंबरची छाटणी आहे, तर आता आज 110 दिवसाचा प्लॉट हो राहिला, म्हणजे 110 दिवसाची हार्वेस्टिंग हो राहिली आणि शुगर पण 13-14 प्लस लागू राहील समजा.
बरोबर. हो हो,
आणि लस्टर पण चांगलं आहे, कारण लोड पण खूप आहे, त्या हिशोबानं साईज आणि लस्टर पण चांगलं आहे बस.
लोड पण खूप आहे ना. मित्रांनो, या ठिकाणी आपण विचार करत असताना प्रामुख्याने तुम्हाला दाखवतो. दादा एक कैची आणा. हा बंच मी काट्यावर ठेवून दाखवतो तुम्हाला.
हा, चालू 0
बघा, नीट बघू शकता तुम्ही. 570, अर्धा किलोचा बंच या ठिकाणी.
570 570.
म्हणजे आपल्याला मी नेहमी सांगत असतो की 30-32 बंच ठेवा, जेणेकरून आपल्याला 14-15 किलो माल त्या ठिकाणी झाडावर घेता येईल.
दुसरा पण बघा,
त्याचप्रमाणे आता हा दुसरा आपण बघू, छोटा बंच आहे या ठिकाणी. हा बंच बघू, त्याला उचला,
613.
630 ग्रॅम आहे. एक्सपोर्टचा या ना दादा, 2 मिनिटं या, या पुढे या. तुम्ही नेहमी हार्वेस्टिंग करतात, प्रत्येक बागेमध्ये जातात.
हा मग
या बागेत काय अनुभव वाटतो तुम्हाला हार्वेस्टिंग करताना?
हार्वेस्टिंग करताना माल बी चांगला झालेला आहे यांच्यावाला आणि साईज बी चांगली झाली, माल एकदम माल जोरात झाला.
हा, साईज चांगली झाली.
आता तुम्ही सेकंड राऊंड मध्ये जवळजवळ म्हणजे फक्त 10% माल मागं राहील, काय वाटतं? जे असेल ते खरं सांग, फक्त म्हणजे 90% हार्वेस्टिंग होईल, निघून जाणार आहे.
10%, 10% जाणार आहे मला. 10% मला निघून जाणार आहे.
मित्रांनो, याच गोष्टी करत असताना अंतिम टप्प्यामध्ये जर शुगरच्या अडचणी येत आहेत, चांदवड सारखा तालुका असेल, येवला असेल, या ठिकाणी 110-15 दिवसात हार्वेस्टिंग करत असताना शुगरच्या अडचणी येतात, त्या येऊ नये म्हणून 108, 10, 106 दिवसाच्या दरम्यान ड्रिंचिंग त्या ठिकाणी करायची. एकरी 2 लिटर, एकरी 2 लिटर शुगर स्टार आणि त्यासोबत 6 किलो पोटॅशियम सोनाईट ड्रिंचिंग करायची. फक्त 30 ते 40 मिनिटं ड्रिपच्या माध्यमातून पाणी द्यायचं. 1000 लिटर पाणी करून एकरी एक म्हणजे 1000 लिटर पाणी आणि एका झाडाला त्या ठिकाणी 1 लिटर पाणी दोन्ही ड्रिपरच्या खाली अर्धा अर्धा लिटर गेलं पाहिजे. त्या अगोदर 20-25 दिवस म्हणजे 80-85 दिवसाला आपण SS मशीनचा स्प्रे असेल, लस्टरसाठी पोटॅशियम सोनाईट बोरान असेल, 0-0-50 चिलिटेड मॅग्नेशियम असेल, त्याचप्रमाणे 85-90 दिवसाला 100% माण्यात पाणी आल्यानंतर SOP असेल, गुळ असेल, सोयाबीन पिठाचा भरडा असेल, फोर स्ट्रोक असेल, ही स्लरी देखील देणं महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना 100% पर्यंत हार्वेस्टिंग कडे वाटचाल करतोय आपण आणि हे सगळं करत असताना आपला उत्पादन खर्च देखील कमी राहिला पाहिजे. आणि एकरी मी जास्त म्हणणार नाही, 100 क्विंटल माल त्या ठिकाणी एकरी जर आपला हार्वेस्टिंग झाला, रेट आपल्याला माहिती आहे कधी कमी होतात कधी जास्त होतात, परंतु एकरी आपला खर्चाचा अवरेज आणि 100 क्विंटल पर्यंत या प्लॉटमध्ये आरामशीर 100च्या वरती हार्वेस्टिंग होणार आहे, बरोबर ना?
हो, नक्कीच.
आज आपला पहिल्या राऊंड मध्ये तुम्ही 5 टनापर्यंत ध्येय गाठलंय, पाठीमागं अजून हे हा सगळा माल जाणारच आहे, पाठीमागं अजून 70% माल बाकी.
हो हो.
5 टन जरी माल गेला, 10 टन एक्सपोर्टला गेला, राहिलेला 1.5-2 क्विंटल असेल, 3-4 क्विंटल असेल तो लोकलला गेला. त्यामध्ये आपल्याला उत्पादन खर्च हा कमी ठेवून चांगला आपला खर्च किती आला असेल वर्षभरात एक
खर्च म्हणजे दरवर्षीपेक्षा म्हणजे जवळ 30% कमी खर्च आहे यावर्षी.
तरी एक लमसम किती खर्च आला असेल?
आता दरवर्षी समजा जे 1.5 ते 1.75 लाख रुपये खर्च येतो, यावर्षी 1.25 लाख रुपये खर्च आला.
1.25 लाख रुपये, 50,000 रुपये ऑक्टोबर छाटणीमध्ये जे पेस्टिसाइड फर्टिलायझर असते
हो, तर 50,000 रुपये वाचले यावर्षी आपले. हो हो हो, सगळं टोटल 50,000 फरक पडले यावर्षी.
आणि पेपर रॅपिंग.
आणि दुसरी गोष्ट, पेपर रॅपिंगची गरज नाही आली, तो तर खर्च वेगळाच होता.
हा हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्वालिटी आणि लस्टर खूप आहे पहिली गोष्ट.
बरोबर.
म्हणजे आम्ही जिथं खाली करा तिथं पण एकदम खुश झाले ते, एकदम पार्टी पण एकदम इतर मालापेक्षा आपला माल एकदम म्हणजे सोनं आहे, सोनं आहे असं म्हणायचं.
हा म्हणजे
म्हणजे एकदम म्हणजे तिथे लोक नाव काढतात बा, लेबर लोक पण असं अशी क्वालिटी झाली यावर्षी.
काय वाटलं हे बोलताय ते खरं आहे का?
नाही, बरोबर आहे त्यांचे, खरं आहे, खरं आहे.
हा म्हणजे तुमच्याकडे माल खाली आल्या म्हणजे आल्यानंतर तुमच्या इथून जी प्रतिक्रिया आली की सोन्यासारखा माल आणला अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली, खरं आहे का?
हा, खरं आहे ते.
मित्रांनो, या गोष्टी चांगला आहे नक्की.
माल चांगला आहे त्यांचा, एक नंबर माल.
मित्रांनो, हार्वेस्टिंग करत असताना यावर्षी पहिला व्हिडिओ हा तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करतोय आणि तो व्हिडिओ तुम्ही बघत असताना कुणालाही अडचणी येत असतील अंतिम टप्प्यामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही जे मी ऍप्लिकेशन सांगितलं SS machine पाठीमागं जाऊन तुम्ही शेवटच्या 20-30 दिवसामध्ये 3 ते 5 mm साईज कशी मिळवायची, त्याचप्रमाणे शुगरला अडचण येत असेल तर एकरी 2 किलो, एकरी 2 लिटर शुगर स्टार एक 8-10 दिवस सॅम्पल टाकायच्या अगोदर, किंवा युकेचं काम नसेल तुमचं, दुबई असेल, रशिया असेल, तिथं एक्सपोर्टर येतोय, माल आवडतोय एक्सपोर्टरला, गाड्या येतात परत जातात, ती गोष्ट होऊ नये म्हणून एकरी 2 लिटर शुगर स्टार, 5 ते 7 किलो पर्यंत पोटॅशियम सोनाईट आणि वरतून एक स्प्रे द्यायचा आहे sugar star 500 milli, colour potash 300 gram. तुमची 3 ते 4 ब्रिक शुगर पुढच्या 5 दिवसामध्ये वाढेल, लस्टर चांगलं येईल मण्याला आणि मण्याला लस्टर चांगला आल्यानंतर, दुधी कलर आल्यानंतर आपलं हार्वेस्टिंग कसं जास्त होतं याचं उत्तम उदाहरण आजच्या या बागेमधून आपण लोड बघतोय. झाडावर जवळजवळ 17-18 किलो माल आहे, त्यातला 14 ते 15 किलो माल हार्वेस्टिंग होतोय. खूप आनंदाची गोष्ट आहे आणि असंच प्रत्येक शेतकऱ्याला द्राक्ष शेतीमध्ये भरभराट येवो हीच 2024च्या नवीन वर्षामध्ये डॉक्टर किसानकडून नवी आशा नवी दिशा, शेतकऱ्यांना नवी आशा नवी दिशा, नवीन तंत्रज्ञान काय वापरलं पाहिजे, अजून काय सुधारणा केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये लवकरच माझे सहकारी सागर पवार सर आणि मी स्वतः जॉईंटली एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न आमचा असेल. तुम्ही वजन बघितलं 630 ग्रॅम, काही बंच या ठिकाणी 801 किलो पर्यंत आहे. सुधाकर सारख्या व्हरायटीमध्ये आपल्याला 500-600 ग्रॅमचा बंच, मिनिमम 400 ग्रॅम आपल्याला जर बंच मिळाला आणि आपल्या झाडावर त्या ठिकाणी जर 20 ते 22 जरी बंच हार्वेस्टिंग झाले, 30 बंच ठेवले, 22-24 बंच हार्वेस्टिंग झाले, 10-11 किलो अवरेज मिळतं. 10 ते 11 टन जर हार्वेस्टिंग आपण करू शकलो आणि सातत्याने दरवर्षी करू शकलो आणि गोडीबार छाटणीमध्ये त्यांनी सांगितलं दरवर्षी येणारा खर्च, यावर्षी होणारा खर्च, असा खर्च जर आपण कमी केला तर आपण चांगल्या पद्धतीने 4, 5, 6 लाखापर्यंत एकरी प्रॉफिटमध्ये राहू शकतो. बाजारभाव मिनिमम लेवल असले तरी देखील आणि चांगला बाजारभाव जर मिळाला तर अजून आपण प्रॉफिट मिळवू शकतो. त्यासाठी आपण एप्रिल छाटणीमध्ये चांगलं काम केलं पाहिजे. त्यानंतर पोंगा स्टेज असेल, फ्लावरिंग मध्ये काम असेल, पीजीआरचा वापर असेल, अतिरिक्त पीजीआरचा वापर न करता या ठिकाणी साईज काही जास्त डिपिंग केलं का आपण? 2 सेकंड आणि थर्ड सेटिंग, सेकंड, थर्ड आणि शेवट एक पुश स्प्रे दिला आपण.
नाही नाही, काहीच नाही. नाही, सेकंड, हा सेकंड थर्ड, बरोबर बरोबर.
भरपूर शेतकऱ्यांना मी सांगत असतो, कालच्या व्हिडिओमध्ये मी देखील सांगितलं की काही शेतकरी फोन करतात, सर चौथी डीप घ्यायची, पाचवी घ्यायची, पुश स्प्रे घ्यायचा, 6-6 वेळा सेटिंग पासून SS मशीनचा मारा, पीजीआरचा मारा न करता चांगली लस्टर, चांगली साईज, चांगली गुणवत्ता आणि सगळ्यात महत्वाचं चांगल्या शुगरचे द्राक्ष आपल्याला त्या ठिकाणी मार्केटमध्ये कसे पोहोचवता येतील, जेणेकरून आपले इतरही शेतकरी बांधव त्यांचं प्रत्येकाचं चांगलं हार्वेस्टिंग होईल आणि बाजारात माल गेल्यानंतर आपल्या येथील किंवा आपल्या नाशिकचं नाव बाजारपेठेमध्ये कसं उज्ज्वल होईल, कसं मोठं होईल आणि आपला माल लवकरात लवकर कसा चांगल्या किमतीने खरेदी केला जाईल, त्यासाठी 2-3 गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. एक्सपोर्टचं काम करत असताना 100% हार्वेस्टिंग होऊ शकतं का, या संदर्भात आजचा हा व्हिडिओ होता. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.